नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
स्पा सेंटरच्या आड चालणाऱ्यावेश्याव्यवसायावरपोलिसांचा छापा. बाणेर आणि विमाननगर परिसरातून अठरा तरुणींची सुटका, परदेशी मुलींचाही समावेश. पुणे, दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस. पुण्यातील बाणेर आणि विमाननगर परिसरात स्पा सेंटरच्या आड चालणाऱ्या वेश्या व्यवसायावर पोलिसांनी मोठी कारवाई केली असून एकूण अठरा तरुणींची सुटका करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे यामध्ये दहापेक्षा अधिक परदेशी मुलींचा समावेश आहे. स्पा सेंटरवर छापा, दोन ठिकाणी कारवाई. पुणे शहराच्या झोन चार अंतर्गत येणाऱ्या विमाननगर आणि बाणेर परिसरातील स्पा सेंटरवर पोलिसांनी कारवाई केली आहे. विमाननगरमधील स्पा सेंटरमध्ये अनैतिक वेश्या व्यवसाय चालत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी धाड टाकून सोळा मुलींची सुटका केली. यापैकी फक्त दोन मुली भारतीय असून उर्वरित परदेशी नागरिक आहेत. बाणेरमध्ये स्पा सेंटरवर दुसऱ्या कारवाईत बाणेर परिसरातील एका स्पा सेंटरवर पोलिसांनी धाड टाकली. या ठिकाणी दोन मुलींची सुटका करण्यात आली असून स्पा सेंटरच्या मालक आणि आस्थापकाविरोधात व्यवस्थापकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मालक व्यवस्थापकांवर गुन्हे दाखल, तपास सुरू. या प्रकरणी विमाननगरमधील स्पा सेंटरच्या मालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणात पुढील तपास चालू आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.